आज आपण बिग बॅचमध्ये गुलाबजामुन बनवणार आहोत. पार्टीसाठी आज आपण गुलाबजामुन बनवतोय. डो कसा बनवायचा त्याचा, शिवाय शुगर सिरप कितपत घट्ट करायचं, सॉफ्ट आणि ज्युसी कसे बनवायचे आणि त्याची मार्केट स्टाईल चव कशी आणायची, एक छोटासा ट्विस्ट आहे तर ते आपल्याला व्हिडिओमध्ये पुढे कळेल. इथे प्रीमिक्स घेतलेला आहे. कोणत्याही कंपनीचा तुम्ही प्रीमिक्स घेऊ शकतात. कुठल्याच कंपनीचा इथे मी प्रमोशन करत नाही आहे. मला ह्या कंपनीचं मिळालं म्हणून मी ह्या कंपनीचं घेतलं. प्रीमिक्सचं पॅकेट ओपन करून घेतलं आहे, एक कप घेतला आहे, त्याच्यामध्ये प्रीमिक्स ओतून घेतलेलं आहे. आता हे प्रीमिक्स एक कप बसलं आहे एका पॅकेटचं, बघू शकता. आणि असंच आपल्याला दुसरं पॅकेटसुद्धा टाकून घ्यायचं, म्हणजे टोटल 2 कप इथे प्रीमिक्स आहे. आता तुमच्याकडे असा कप नसेल तर तुम्ही एक मोठी वाटी घ्यायची आहे किंवा एक मोठा डबा घ्या, जेणेकरून तुमचा एक कप बरोबर बसेल आणि तुमचं असंच प्रमाण परफेक्ट येईल जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता इथे 2 कप प्रीमिक्स आपलं घेऊन झालेलं आहे. आता ह्या कपनुसारच आपल्याला पुढे मिल्क, वॉटर म्हणजे सगळं प्रमाणच आपल्याला मोजायचं आहे, म्हणून हा कप महत्त्वाचा आहे. आता याच्यामध्ये अर्धा कप दूध घेतलंय. सुरुवातीला अर्धाच कप दूध घेतलंय, कारण की एका पॅकला 1 कप प्रीमिक्स असेल तर अर्धा कप दूध लागतं. आता इथे 2 कप प्रीमिक्स आहे म्हणून 1 कप दूध लागेल. जितकं प्रीमिक्स आहे त्याच्या हाफ आपल्याला दूध किंवा पाणी वापरायचं आहे. आता मी इथे दोन्ही वापरलेलं आहे. सुरुवातीला मी अर्धा कप दूध वापरलं आणि नंतर मी अर्धा कप पाणी वापरलेलं आहे. मला टोटल पूर्ण 1 कप दूध किंवा पाणी आपल्याला लागणार आहे, पण ते थोडं थोडं करत ॲड करायचं आहे आणि डो एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं, एकदम दाबायचं नाही. फक्त आपल्याला तो एकत्र आणायचा आहे, म्हणून थोडं थोडं करत मिक्स करून तो आपल्याला बाइंड करून घ्यायचा आहे. आणि तो डो जो आहे ना तो मळताना हलकासा पातळ असावा, म्हणजे आपण पोळीचं पीठ मळतो ते घट्ट मळतो ना, तसं नाही, तर त्यापेक्षा थोडं पातळ असावा. तो डो हाताला चिपचिप लागला पाहिजे, स्टिकी असला पाहिजे, इतपत आपल्याला पाणी आणि दूध टाकायचं आहे. आता हे आपण झाकून देणार आहोत 15 मिनिटासाठी, पण तोपर्यंत आपण शुगर सिरप रेडी करणार आहोत. ज्या कपने आपण प्रीमिक्स मोजलं होतं त्याच कपने इथे साखर वापरायची आहे. तर इथे 4 कप साखर वापरणार आहे. जितकं आपण प्रीमिक्स घेतलं त्याच्या डबल आपल्याला साखर वापरायची आहे. तर इथे 2 कप प्रीमिक्स होतं म्हणून 4 कप साखर वापरलेली आहे. आता 4 कप साखर वापरली म्हणून 4 कपच पाणी वापरायचं आहे. तर प्रमाण अगदी सोपं आहे. जितकं प्रीमिक्स वापरलं त्याच्या अर्धा आपल्याला पाणी वापरायचं आहे डोम बनवण्यासाठी. जितकं प्रीमिक्स वापरलं त्याच्या डबल आपल्याला साखर वापरायची आणि पाणी वापरायचं आहे. ओके. आणि तुम्हाला कन्फ्युजन जर होत असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी किती काय वापरायचं आहे ते दिलेलं आहे. सो डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही प्रमाण बघू शकतात. तर आता ही शुगर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि वितळून घ्यायची. ही शुगर पूर्णपणे मेल्ट करायची आहे, मग आपण पुढची प्रोसेस बघणार आहोत.
तुम्ही जर व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर नॅचरली तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Rina Home Kitchenला शेअर करा जास्तीत जास्त फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत आणि कमेंट करा जर काही कन्फ्युजन असेल तर. पण रेसिपी अगदी सोपी आहे, तुम्ही नीट बघितलीत तर व्हिडिओ समजला नाही तर पुन्हा एकदा बघा, पण नीट बघितलात तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ क्लिअरली समजेल. आता शुगर पूर्णपणे मेल्ट झाल्यावर शुगरमध्ये मळी असते, इम्प्युरिटीज असतात, त्या इम्प्युरिटी आपल्याला शुगरमधून काढायच्या असतात, म्हणून त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मिल्क ॲड केलेला आहे. हे मिल्क काय करेल, जी इम्प्युरिटी आहे शुगरमधली ती काढेल. आता ह्या मिल्क आणि शुगर सिरपला आपल्याला बॉईल येऊ द्यायचा आहे. एक बॉईल आला की वरती पूर्ण इम्प्युरिटी यायला सुरुवात होते. तर बघा, उकळी आल्यानंतर हे पूर्ण इम्प्युरिटी वरती आलेली आहे. आता ही छोट्याशा स्पूनने आपण जी इम्प्युरिटी ती अलगद काढून घ्यायची आहे. जितकी शक्य तितकी जास्तीत जास्त इम्प्युरिटी तुम्ही इथून काढून घ्यायची आहे. आणि पूर्णपणे ही जी मळी आहे ती काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण 2 चमचे इलायची पावडर ॲड करणार आहोत. इलायची तुम्ही अख्खी पण घालू शकतात, पण मी सजेस्ट करेल की इलायची पावडर घालावं. आणि इथे व्हाईट रोज इसेन्स घेतलेला आहे, तर तो 1 ते 2 ड्रॉप, कारण की हा इसेन्स खूप स्ट्रॉंग असतो, 1 ते 2 ड्रॉप भरपूर होतो. आता याला मिक्स करायचं आहे आणि तुम्ही बघू शकतात की पहिल्यापेक्षा आपलं शुगर सिरप आहे तो घट्ट झालेला आहे आणि साईडला सुद्धा स्टिक व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तो अजून थोडा घट्ट करायचा आहे, तो एकदमच असा पाण्यासारखा पडायला नको, तर तो आपण जेव्हा स्पॅच्युला उचलू तेव्हा घट्ट झाला पाहिजे. हा शुगर सिरप जोपर्यंत बॉईल होते तोपर्यंत आपण गुलाबजामुन करायला घेऊया. आणि हो, याचं आपल्याला या शुगर सिरपचा एक तारी पाक करायचा नाहीये, त्याच्या आधीच आपल्याला हा सिरप बंद करून द्यायचा आहे. आता आपलं 15 मिनटं झालेले आहेत आणि डोसुद्धा छान मळून घ्यायचा आहे आता आपल्याला आणि याचे बॉल्स करून घ्यायचे आहेत. खूप ओव्हर मिक्स करायचा नाही ह्या डोला, तरच याच्यात जाळी छान येते आणि सॉफ्ट होतात. आता मी हा असा एक स्पून घेते आहे, त्याच्यामुळे काय होतं ना, सेम आकाराचे आपले बॉल्स रेडी होतात. आता हा एक गुलाबजामुनचा बॉल चांगला आपल्याला हलक्या हाताने मळून घ्यायचा आहे, त्याच्यावर क्रॅक्स राहणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. अशाच पद्धतीने मी सगळे गुलाबजामुनचे बॉल्स करून घेणार आहे. आता बघा, हा मी केला, याच्यावर हलके क्रॅक्स दिसत आहेत, तर हे क्रॅक्स दिसले तर पुन्हा मळायचं आहे जोपर्यंत आपल्याला तो प्लेन दिसत नाही. आणि जो डो आहे तो आपण झाकून द्यायचा आहे कारण की कधी कधी तो डो ड्राय होऊ शकतो, म्हणून तो झाकून बाकीचे गुलाबजाम आपण रेडी करून घेणार आहोत. तर बघा, माझे 2 पॅकेटमध्ये 60 बरोबर प्रीमिक्सचे गुलाबजामुन रेडी झालेत, कारण की हे थोड्या मोठ्या साईजचे आहेत. तुम्ही याच्यापेक्षा लहान साईजचे केले तर तुमचे 70 गुलाबजामुन होऊ शकतात. एका पॅकेटमध्ये 30 ते 35 गुलाबजाम आरामात होतात. आता आपल्याला तेल तापवायला ठेवलेलं होतं, तर ते तेल किती तापलंय, थोडंसं आपण गोळा घातला पिठाचा आणि तो वरती तरंगला म्हणजे आपलं तेलचं टेम्परेचर अगदी परफेक्ट एकदम मीडियम आहे. लो टू मीडियम ठेवायचं, जास्त गरम नाही ठेवायचं, नाही तर आपले गुलाबजाम आतून कच्चे राहतात आणि बाहेरून जास्त कलर येतो आणि मग ते शुगर सिरप नीट सोक करत नाही, गुलाबजामुनची टेस्ट खूप बिघडते. तर असे आपल्याला कढई खोलगट घ्यायची आहे, फ्लॅट पॅन वापरू नका, खोल कढई वापरा आणि गुलाबजामुन इतपत टाका की साईडला जागा उरली पाहिजे. गुलाबजाम एक्सपांड होतात, सो ते एक्सपान्शनला आपल्याला जागा द्यायची आहे आणि अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे मी चमच्याने का हलवते आहे, मोठा चमचा वापरला की गुलाबजामुनला क्रॅक्स जातात, म्हणून सुरुवातीला लहान चमचा वापरून त्यांना पूर्णपणे शेप येऊ द्यायचा आहे. बाहेरून तर हलके हलके कडक व्हायला लागले की मगच मोठा स्पून आपल्याला वापरायचा आहे, झारा वापरायचा आहे. तर अशा पद्धतीने हे गुलाबजाम कंटिन्यू मिक्स करत सगळ्या साईडने छान कलर येईल, कारण की याला जर आपण मिक्स केलं नाही तर एकाच साईडला गुलाबजामुनला कलर जास्त डार्क येतो आणि ते नंतर चांगले दिसत नाही जेव्हा आपले पूर्णपणे रेडी होतात. तर अशा पद्धतीने हे हलके हलके मिक्स करत आपल्याला गुलाबजामुनच्या बॅचेस रेडी करून घ्यायच्या आहेत. तर पुढच्या 10 मिनिटांनी गुलाबजामुनला छान ब्राऊन कलर आलेला आहे आणि आता हे गुलाबजाम आपण डिरेक्टली शुगर सिरपमध्ये टाकणार आहोत. गुलाबजामुन गरम आहे, शुगर सिरप हलका लुकवॉर्म आहे, जास्त गरम नाही, लुकवॉर्म आहे, कारण की गुलाबजाम खूप गरम आहेत म्हणून शुगर सिरप लुकवॉर्म असलं पाहिजे. आणि बघू शकतात आपण ते शुगर सिरपमध्ये 1 तास आपण सोक करून ठेवलेले आहेत आणि बघा किती परफेक्ट असा गुलाबजाम आपला रेडी झाला आहे, डबल झाला आहे साईजमध्ये, छान एकदम कलर इक्वल आलेला आहे आणि शुगर सिरपसुद्धा घट्ट झालेला आहे. सो शुगर सिरप पातळ असताना बंद करू नका, पूर्णपणे घट्ट होऊ द्या आणि मग शुगर सिरपमध्ये गुलाबजाम टाका. एकदम परफेक्ट अशी चव आपल्या गुलाबजामची येते. आणि याला जर तुम्ही 4 ते 5 तास किंवा ओव्हरनाईट सोक करायला ठेवलं तर ते अजूनच सॉफ्ट ज्युसी बनतात. म्हणून गुलाबजाम एक दिवसाआधी प्रिपेअर करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.